हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण मस्तपैकी संडे स्पेशलमध्ये चटाकेदार अंडा करीची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अंडा करीसाठी केलेली करी आहे ती सगळ्यात वेगळी आणि नवीन अशी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जरी सुरुवातीला आपण अंडे बॉईल करून घेणार आहे. सर्वांनी आपापल्या परीने अंडे बॉईल करायचे आहे. आवश्यक तेवढे अंडे घेऊन पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी आपल्याला अंडे बॉईल करून घ्यायचे आहे. बघा, झाकण ठेवून मस्तपैकी पाच ते दहा मिनिटांमध्ये छान असे अंडे बॉईल्ड होतात. छान आपले अंडे बॉईल झाले की आपण आता अंडा करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी तव्यावर टाकलेला आहे सुकं खोबऱ्याचे काप, थोडंसं तेल टाकलेलं आहे. मस्तपैकी हा सुकं खोबरं छान भाजून घेतलेला आहे. हा मसाला मी बरेचदा बरेच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्टकट दाखवणार आहे. बघा, आता आपले खोबरं भाजून झालं की आपण तव्यावर टाकणार आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि धने, त्याला पण छान भाजून घेणार आहे. उतरून घेतल्यानंतर आपण कांदा, हिरवी मिरची, पुदिना पण भाजून घेणार आहे. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये टाकणार आहे आपण एक टोमॅटो कापून, याला पण छानपैकी आपण भाजून घेणार आहे. टोमॅटो छान आपला नरम झालं की आपण हे सर्व इन्ग्रेडियंट्स एका प्लेटमध्ये उतरून घेणार आहे. बघा, छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला उतरून घ्यायचे आहे आणि छान आपल्याला हे एका प्लेटमध्ये घेऊन मस्तपैकी थंड करायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे थंड झाल्यानंतर. आता यामध्येच आपण आपले सुके मसाले टाकणार आहे चवीनुसार. सर्वांनी आपापल्या चवीनुसार तिखट मीठ वगैरे टाकायचं आहे. बघा, आता यामध्ये टाकणार आहे आपण हळद, धनापूड, तिखट टाकणार आहे. तिखट आपण आपल्या सो सोयीने टाकायचं आहे, टेस्टनुसार टाकायचं आहे. थोडं जास्त तिखट टाकलेलं आहे मी. छान अंडा करी आपली चटाकेदार होईल. सोबतच टाकणार आहे मी धनापूड, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. हा मसाला छानपैकी म मौसूद असं फिरून घेणार आहे. आता एका पॅनमध्ये घेणार आहे आवश्यक तेवढं तेल. आपण अंडा करी फोडणी घालणार आहे. नंतर तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग टाकणार आहे मी आणि कढीपत्ता टाकणार आहे. छान कढीपत्ता आपला तडतडला की आपण त्यामध्ये टाकणार आहे मसाला. आपण जो तयार केला होता आपण तो सर्व मसाला टाकून घेणार आहे. बघा, कारण यामध्ये ऑलरेडी आपण तिखट मीठ सर्व टाकलेलं आहे, तर आपल्याला वरून काहीच टाकायची आवश्यकता नाही. फक्त हा मसाला टाकायचा आहे आणि छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला छान ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे लगेचच तेल सुटतं. बघा, छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला बुडबुड आलं तर तेल सुटायला लागलं की आपण त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. बघा, गरम पाणी मी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर आपण याला आता बुडबुडं सुटले, त्याला तेल सुटायला लागलं की त्या आवश्यक तेवढं गरम पाणी टाकणार आहे आपण. बघा, करताना सुरुवातीला आपल्याला थोडंसं पातळ वाटेल ते, पण थंड झाल्यानंतर मस्तपैकी घट्ट अशी ग्रेव्ही तयार होईल. हे बघा, छान आवश्यक तेवढं आपल्याला ग जसं पातळ बा घट्ट पाहिजे तशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान याला उकळी काढायची आहे. तर आपण सुरुवातीलाच एकदम घट्ट नाही करायचं, कारण थंड झालं ना ते की जास्त घट्ट होतं. म्हणून सुरुवातीला आपण थोडंसं पातळच ठेवायचं आहे. थोड्या वेळाने थंड झालं की ते घट्टपणा त्याला येतो. बघा, आता आपण बॉइल्ड अंडे घेतलेले आहे, त्याला अशा पद्धतीने थोडं थोडं कट करून घेणार आहे आपण आणि हे आपण रस्स्यामध्ये सोडणार आहे. यामुळे काय होते, आपला जो रस्सा आहे तिखट मीठ व्यवस्थित अंड्याला लागेल आणि खाताना खूप टेस्टी लागेल. बघा, आता हे बॉइल्ड आणि कट केलेले अंडे आपण आपल्या करीमध्ये सोडणार आहे. छान उकळी आली आहे आपल्याला करी. बघा आपली करी छान, त्यामध्ये आपण अंडे सोडायचे आहे आणि मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा छान असे उकळी आणायचे आहे आपल्याला. बघा, वाटलं असं तुम्ही अंडे फ्राय पण करून घेऊ शकता. बघा, छान आपले असे अंडा करी तयार झालेली आहे. मस्तपैकी आपल्याला गरमागरम अंडा करी आपल्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर मस्त सर्व करायचे आहे. किती सुरेख असा कलर आलेला आहे बघा. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. बाय.